स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला श्री दत्ताचा पाळणा म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय गुरुदेव दत्त जरूर लिहा. ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा, ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा. दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा, ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा. दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा. चंदनाचा करुणी पाळणा अनुसुयेच्या घरी, चंदनाचा करुणी पाळणा अनुसुयेच्या घरी. ब्रह्मा विष्णू महेश रुद्र पुष्पवृष्टी करी, ब्रह्मा विष्णू महेश रुद्र पुष्पवृष्टी करी. 33 कोटी 33 कोटी देव करीती दत्ताची वंदना, 33 कोटी देव करीती दत्ताची वंदना. दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा, ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा. दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा. अंगडे टोपडे घेऊन आल्या लक्ष्मी सावित्री, अंगडे टोपडे घेऊन आल्या लक्ष्मी सावित्री. पाळणा गाती गजर सनई चौघडा वाजती, पाळणा गाती गजर करती सनई चौघडा वाजती. पार्वती माई वरदान देई अत्रीच्या नंदना, पार्वती माई वरदान देई अत्रीच्या नंदना. दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा. दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा. ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा. दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा. दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मा विष्णू रुद्र महेश्वर अवतार झाला एक. ब्रह्मा विष्णू रुद्र महेश्वर अवतार झाला एक. दत्त दिगंबर दत्त दिगंबर भक्त मारती हाक. दत्त दिगंबर दत्त दिगंबर भक्त मारती हाक. नाऊ घालती दत्त बाळाला लावूनी चंदना. न्हाऊ घालती दत्त बाळाला लावूनी चंदना. दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा. दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा. ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा. दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा. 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 धन्यवाद.